भाजपाला डोंबिवलीत मोठा झटका, माजी नगरसेवक म्हात्रे दाम्पत्याचा राजीनामा, Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेत प्रवेशाची तयारी. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीआधी भाजपाला मोठा धक्का बसला आहे. भाजपाचे माजी स्थायी समिती सभापती व माजी नगरसेवक Vikas Mhatre आणि त्यांची पत्नी माजी नगरसेविका Kavita Mhatre यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. म्हात्रे दाम्पत्य येत्या रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार आहेत. स्थानिक विकास कामांसाठी सातत्याने निधी मिळत नसल्यामुळे आणि पक्षाकडून होणाऱ्या दुर्लक्षामुळे त्यांनी भाजपाचा राजीनामा दिला आहे. Vikas Mhatre हे दोन हजार पाचपासून तीन वेळा नगरसेवक तर Kavita Mhatre दोन हजार पंधरा साली निवडून आल्या होत्या. त्यांची प्रभागातील मजबूत पकड लक्षात घेता भाजपासाठी हा मोठा राजकीय फटका मानला जात आहे. शिवसेना Uddhav Thackeray गटाचे प्रमुख Uddhav Thackeray लवकरच डोंबिवली दौऱ्यावर येणार असून त्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार आहे. या घडामोडीनंतर कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले आहे.
मग विकासाबद्दल वंचित झालं. भारतीय जनता पार्टीच्या मंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांच्यापासून काही लक्ष दिलं नाही, परंतु आता असा निर्णय झाला की नागरिक प्रश्न विचारतात, त्याकरता दुसऱ्या पक्षात जाण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. तो देखील निर्णय खालच्या पातळीवर चालत. आता आपल्या सर्व पत्रकारांना देखील माहिती आहे की उद्या परवा उदयसाहेब येतात, मला त्यांच्या खालच्या कार्यकर्त्यांशी चर्चा चालू आहे. मी नक्की त्याचा देखील मला जर मान सन्मान भेटला आणि निधी भेटले तर नक्की उदयसाहेबांच्या गटात देखील द्यायला तयार आहे.